शिरोळ पंचायत समिती कार्यालयासमोर कोंडीग्रे ग्रामस्थांचे आंदोलन. लेखी आश्वासनानंतर आंदोलन मागे, वीज सुविधा मिळण्याचा मार्ग मोकळा. कोंडीग्रे तालुका शिरोळ येथील रहिवाशी कुटुंबांना वीज कनेक्शन मिळावं या मागणीसाठी भारतीय जन आंदोलन सामाजिक संघटनेच्या वतीनं शिरोळ पंचायत समितीच्या गटविकास अधिकारी कार्यालयासमोरील दालनात धरणे आंदोलन करण्यात आलं. दरम्यान गटविकास अधिकारी नारायण घोलप यांच्या सूचनेनुसार कोंडीग्रेचे ग्रामसेवक एस एस मुल्ला व सरपंच यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन आंदोलकांची समजूत काढली. घरामध्ये वीज कनेक्शन घेण्याबाबत महावितरण कंपनीला अधिकार आहे, या कामी ग्रामपंचायतचे सहकार्य असेल याचा पाठपुरावा करून वीज कनेक्शन घेण्यात यावं असं लेखी पत्र ग्रामसेवक मुल्ला यांनी दिल्यानंतर आंदोलन स्थगित करण्यात आलं.
आंदोलनाचे नेतृत्व भारतीय जन आंदोलन राज्याध्यक्ष दिगंबर सकट यांच्यासह शिल्पा कडाळे, कुसुम चलवादे, पूनम कोठावळे, स्वाती कांबळे, जयश्री पाटील, अंजना पुजारी, भारती चलवादे, कल्पना कोळी, रंजना सूर्यगंधा, गीता कांबळे, आरती कोळी यांनी केलं. येथील पंचायत समितीच्या कार्यालयात सकाळी अकरा वाजल्यापासून आंदोलकांनी ठिय्या मारला. कोंडीग्रे गावातील तीस वर्ष रहिवाशी असलेल्या काही घरांना वीज कनेक्शन मिळत नसल्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात आलं. ग्रामपंचायत स्तरावर ना हरकत दाखला मिळत नसल्यानं लाईट मिळत नसल्याची तक्रार आंदोलकांची होती. पंचायत समिती प्रशासनाने संबंधित महावितरण कंपनी व कोंडीग्रे ग्रामपंचायतीशी संपर्क साधून वस्तुस्थिती जाणून घेतली. यावेळी सामाजिक कार्यकर्ते राजेंद्र प्रधान, सुनील भोसले, जयपाल कांबळे, शाहीर आवळे, सतीश भंडारे, आलम मुल्ला, राजू कांबळे, डॉक्टर मेहबूब बागवान, कल्पना कोळी, आतिक पटेल, प्रतीक कांबळे यांनी आंदोलनास पाठिंबा दिला.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.